श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. माहीत नाही स्वामी कशी परीक्षा घेतात. त्यांची परीक्षा एवढी कठीण तर असतेच, पण ते हरूनही देत नाही. परीक्षा घेत असताना ते आपला संयम आणि विश्वास पाहत असतात. स्वामी म्हणतात, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारात उभे असलेले सुख त्याला रडताना पाहूनच बाहेरूनच पळून जाते. पण जो व्यक्ती स्वामींच्या इच्छेत सुख मानून आनंदाने राहतो त्याला स्वामी कसलीही कमी पडू देत नाही. त्याला ते नेहमी आनंदात आणि अजून आनंदी ठेवत असतात. स्वामी म्हणतात, निस्वार्थ भक्ती कर, सेवा कर, इतरांची मदत कर, मग तुला मी कसलीही कमी पडू देणार नाही. तुझ्या मनासारखे घडत नाही म्हणून चिंता करू नकोस. कधी कधी तुझे निर्णय चुकतात, पण माझे नाही. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. नियत साफ असेल, कर्म चांगले असतील तर मी नक्कीच तुला आशीर्वाद प्रदान करेन. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी होय स्वामी स्वीकार आहे असे टाईप करा. मला माहीत आहे तू सुखाच्या शोधात आहेस, सुखासाठी धडपड करत आहेस. त्या सुखासाठी तू आजचा दिवस दुखात घालवत आहेस, दुखी होत आहेस. तुझ्या मनासारखे का होत नाही? पण एक गोष्ट लक्षात ठेव, कालच्या गोष्टीची खेद खंत नसणे, आजचा दिवस आनंदाने आणि स्वतःच्या मर्जीने जगणे. काय होईल या गोष्टीची चिंता न करणे म्हणजेच सुख होय. तू कसलीही काळजी करू नकोस, तुझी काळजी मला दे. तू फक्त प्रयत्न आणि तुझे पूर्ण कर्म कर आणि ते कर्म मला अर्पण कर. मी त्याला यश नक्कीच देईन.
तुमचा वेळ हा खूप महत्त्वाचा आहे. तो स्वतःला घडवण्यात खर्च करा. इतरांचे गुणदोष पाहण्यात वेळ घालू नका. स्वतःला घडवण्यात व्यस्त राहा, म्हणजे दुसऱ्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. जेव्हा आयुष्य तुला हसवेल तेव्हा समजून जा की तुझी चांगली कर्माची फळं आहेत. आणि आयुष्य तुला रडवेल तेव्हा समजून जा की आता चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. नाव ठेवणं खूप सोपं असतं आणि नाव कमवणे खूप अवघड आहे. घरातून बाहेर पडताना हुशार बनून जा, कारण जग एक बाजार आहे. पण घरात येताना एक कोमल हृदय घेऊन ये, कारण येथे तुझं कुटुंब आहे. खिशाने श्रीमंत नसलात तरी चालेल, पण मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिराला कळस जरी सोन्याचा असला तरी लोक नतमस्तक दगडाच्या मूर्तीला होतात. असा उदास होऊन निष्क्रिय बसू नकोस. कर्माचे महत्त्व तुला तेव्हा समजेल जेव्हा तू पृथ्वीवरती नर्क पाहशील. नर्क पाहायचे असेल तर बेरोजगार होऊन बघ. ना मान मिळत, ना सन्मान मिळत, ना इज्जत मिळत. म्हणूनच सर्वप्रथम तुझ्या कर्माला प्राधान्य दे. अशक्य असं काहीच नाही. तुझ्यातल्या शक्तीला ओळख. तू काहीही प्राप्त करू शकतोस, कारण तुझ्यामध्ये ती शक्ती आहे आणि मी तुझ्या सोबत आहे. उभा राहा आणि लढ. बघ, समोर यश तुझी वाट पाहत आहे. जर तुम्ही बरोबर आहात तर काहीही सिद्ध करत बसून वेळ वाया घालू नका. तुमचे कर्म चालू ठेवा, मन शांत ठेवा. वेळ नक्कीच तुमची साक्ष देईल. विश्वास असल्यास गॉड is great type करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन जागृत होईल, कुणीतरी संकटापासून वाचेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून हा संदेश नक्कीच शेअर करा. वाईट वेळी वाईट प्रसंगातून टाकून दिल्यानंतर खऱ्या आयुष्याची सुरुवात त्यावेळी करतो तोच खरा योद्धा असतो. आणि माझे विश्वास ठेवा, तुम्ही योद्धा आहात. तुमच्यात खूप बळ, सामर्थ्य आहे. स्वतःला कमी लेखू नका. जर इतर करू शकतात तर तुम्ही का करू शकत नाही? तुम्हीही नक्कीच करू शकता.
स्वामी म्हणतात, आयुष्याला आणि परिस्थितीला लागलेली नजर ही फक्त कष्टानेच काढता येते. कष्ट करण्याची तयारी असेल तर होय तयार आहे असे टाईप करा. सुखी जीवनासाठी फक्त सुंदर घर असणे महत्त्वाचे नाही, तर घरातील वातावरण सुंदर असणे जास्त महत्त्वाचे आहे. घरात एकमेकांशी प्रेमाने राहणे हे जास्त महत्त्वाचे आहे. मगच त्या सुंदर घराला घरपण येते आणि आयुष्य आनंदी होते. आणि ह्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीने प्रयत्न केले पाहिजे. घरात होणारे वाद टाळले पाहिजे. एकमेकांशी प्रेमाने राहून सेवा केली पाहिजे. जेथे प्रेम आहे तेथे मी आहे आणि जेथे मी आहे तेथे सर्व काही आहे. जिवंत आहात तोपर्यंत नात्यांना वेळ द्या, त्यांचे महत्त्व समजून घ्या. एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे. ताजमहल जगाने पाहिले, पण ते मुमताजने पाहिले नाही. आपली परिस्थिती आपण बदलावी लागते, त्यामुळे लोक काय म्हणतील ह्या गोष्टीचा विचार आपण करायचा नाही. समजूतदारपणा आणि शांतता हे आयुष्यात नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावरून अवलंबून असते. आणि जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात आलेल्या अनुभवांवरून काही शिकलातच नाही आणि स्वतःला बदलले नाही तर असे अनुभव आयुष्यात येतच राहतील. स्वतःमध्ये परिवर्तन करा म्हणजे आयुष्यात परिवर्तन होईल. चेहऱ्यावर सुंदर हास्य ठेवणे आणि कुणाला न दुखावता जगणे यापेक्षा सुंदर दुसरे कुठलेही कर्म नाही. आणि ज्याला हे समजले त्याला दुसरे कुठले पुण्य करण्याची गरज नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. आशा करते की तुमच्या जीवनात हा संदेश ऐकून परिवर्तन घडून येईल. आणि शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना.